पुण्यात काल रात्रीपासून पावसाने धुमाकूळ घातलाय. पावसाचा जोर वाढत चाललाय. खडकवासला धरण प्रकल्पात मजबूत पाणीसाठा निर्माण झालाय. दुपारी बारा वाजेपर्यंत धरणातून विसर्ग मोठ्या प्रमाणावर सुरू होता. त्यानंतर पावसाचा जोर कमी झाल्यावर विसर्गही कमी करण्यात आलाय. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यातील पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी व्यवस्थापन विभागात दाखल झाले होते. त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे महानगरपालिका येथे अधिकाऱ्यांकडून मदत व बचाव कार्याचा आढावा घेतलाय. नैसर्गिक संकटात सर्व यंत्रणा, स्वयंसेवी संस्था, लोकप्रतिनिधींनी एकत्रितपणे मदत कार्यात सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी दिले. पुरामुळे प्रभावित भागातील नागरिकांना अन्न व पाणी देण्याचे निर्देश देण्यात आले. अठ्ठेचाळीस तास धोकादायक पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आली असून पर्यटकांनी अशा ठिकाणी जाऊ नये असे आवाहन अजित पवार यांनी केले. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडून धरणातील पाणीसाठ्याची माहिती घेतली व पावसाची स्थिती लक्षात घेऊन विसर्ग करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. दुर्घटनेत जखमी झालेल्याचा खर्च महानगरपालिका व शासनातर्फे करण्याच्या सूचना अजित पवार यांनी दिल्यात. वेगवेगळ्या भागात एन डी आर एफच्या तुकड्या तैनात असून आंबीलओढा भागातही खबरदारी घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात. लवासा येथे दरड कोसळल्याने मदत कार्य सुरू आहे. प्रशासन सतर्क राहून काम करीत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जिल्ह्यातील काही भागातील वाहतूक बंद करण्यात आली. नागरिकांनी आवश्यक असेल तरच घराबाहेर पडण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. अजित पवारांनी अधिकाऱ्यांना महत्त्वाची सूचना केली. त्यांना आत्ताच पाणी सोडण्यास सांगितले. रात्री उशिरा खडकवासला धरणातून विसर्ग करू नये अशी सूचना करण्यात आली. तसेच नदीत सोडणारे पाणी कॅनॉलमध्ये सोडण्यात येईल. खडकवासला धरणातील विसर्ग कमी केला जाणार आहे. ज्या धरणात आणखी पाणी साठवण्याची क्षमता आहे त्या धरणात कालव्यात पाणी सोडावं अशा सूचना त्यांनी त्यावेळी दिल्या. पूरस्थिती आटोक्यात आणण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत. भाजपने पुणे बुडविले असा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. याबाबत विचारले असता अजित पवार म्हणाले, नैसर्गिक संकट आल्यानंतर विरोधक काय आरोप करतात याकडे लक्ष देण्यापेक्षा जे नागरिक अडचणीत आहेत त्यांना बाहेर काढून तर काय करता येईल आम्ही याकडे लक्ष देत आहोत. विरोधक काय बोलतात त्यामध्ये वेळ घालवायचा नाही. दोन्ही महापालिका आयुक्त, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, P M R D F आयुक्त यांना खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्यात. प्रत्येकजण काम करत आहेत. गैरसमज करण्याचे काही कारण नाही. घटना काही काळाकरिता घडलेली आहे हे मी नाकारत नाही, मात्र त्यातून लोकांना बाहेर कसे काढता येईल याचा विचार केला जात आहे. या सर्व परिस्थितीवर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.